खांद्यावर कांबळ, हाती मशाल, तर दुसऱ्या हातात दंडुका. भव्य दिव्य मनोहारी रूप त्या राखणदाराचं. तो राखण करतो आमची तुमची समस्त गोमंतकाची. म्हापशाचा बोडगेश्वर म्हणजे संपूर्ण गोमंतकाचा तारक. भक्ताच्या हृदयातून त्याच्यासाठी आलेली आर्त हाक ऐकताच, भक्ताचा करुण स्वर कानी पडताच तो भक्तांसाठी धावून येतो, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो, त्यांची संकटं दूर पळून जातात आणि तो भक्तांसाठी प्रेमळ छत्रछाया उभी करतो. मग काय बिशाद आहे संकटांची. आणि म्हणूनच प्रत्येक गोमंतकीय ज्याचं स्मरण करतो आणि आदरानं ज्याच्या चरणाशी नतमस्तक होतो त्या देवा बोडगेश्वराचा गजर करूया कोकणीतून. देवा बोडगेश्वरा राखणदारा.
गोमंतकाच्या करुणा करा देवा बोडगेश्वरा राखणदारा.
देवा बोडगेश्वरा राखणदारा.
देवा बोडगेश्वरा राखणदारा.
देवा बोडगेश्वरा राखणदारा.
गोमंतकाच्या करुणा करा.
गोमंतकाच्या करुणा करा.
गोमंतकाच्या करुणा करा.
गोमंतकाच्या करुणा करा.
देवा बोडगेश्वरा राखणदारा.
देवा बोडगेश्वरा राखणदारा. गोमंतकाच्या करुणा करा. गोमंतकाच्या करुणा करा. देवा बोडगेश्वरा राखणदारा. देवा बोडगेश्वरा राखणदारा. देवा बोडगेश्वरा राखणदारा.
हातान मशाल तुझ्या कामळ खान्या.
हातान मशाल तुझ्या कामळ खान्या.
हातान मशाल तुझ्या कामळ खान्यार.
हातान मशाल तुझ्या कामळ खान्या.
भक्तगण धावून येताय तार तुझवा.
भक्तगण.